नमस्कार, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. आज तुमच्यासोबत बटर चकलीची रेसिपी शेअर करणार आहे. ही चकली कुरकुरीत व टेस्टी बनतात. डिलिशियस रेसिपी आहे. ही बनवण्यास अगदी सोपी आहे. ही चकली आपण रव्यापासून व तांदळाच्या पिठीपासून बनवणार आहोत. तर तुम्ही माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मी जोही व्हिडिओ बनवेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वप्रथम मिळेल. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे एक कप रवा घेतला आहे. मी इकडे गॅसवर कढाई ठेवली आहे. त्यात दोन कप पाणी टाकूया. आता यात दोन टेबलस्पून बटर टाकूया आणि एक टीस्पून जिरा टाकूया. आता पाण्याला एक उकळी आणूया. पाण्याला उकळी आली आहे तर आपण यात रवा टाकूया. एका हाताने रवा टाकूया व एका हाताने मिक्स करूया, जेणेकरून यात गुठळ्या होणार नाही. आता याला चांगल्या प्रकारे मिक्स करूया. याला एकसारखे हलवत शिजू देऊया. आता रवा आपला शिजत आला आहे तर आपण गॅस बंद करूया. आता या रव्याला आपण एका परातीत काढून घेऊया. आता यात स्वादानुसार मीठ टाकूया. मीठ तुम्ही अंदाजानेच टाका, कारण बटरमध्ये पण मीठ असते. याला आता मिक्स करूया. आता मी इथे एक कप रवा घेतला होता तर एक कपच तांदळाची पिठी घेणार आहे. आता याला चमच्याच्या सहाय्याने मिक्स करूया, कारण हे मिश्रण खूप गरम आहे. आता इथे मिश्रण मिक्स करून झाले आहे. आता याला थोडे थंड होऊन देऊया. आता पीठ थोडे थंड झाले आहे तर यात थोडे थोडे पाणी टाकत आपण पीठ मळून घेऊया. हे पीठ अजूनही गरम आहे, तर तुमच्या हाताला सोसेल तसे तुम्ही पीठ मळून घ्यायचे आहे, कारण यात तांदळाची पिठी टाकली आहे आपण. आता मी थोडे थोडे पाणी टाकून पीठ मळून घेते. पीठ चांगल्या प्रकारे मळून घ्यायचे आहे, एकदम सॉफ्ट पीठ मळायचे आहे, त्याने आपल्या चकल्या छान बनतील. अशा प्रकारे पीठ मळायचे आहे. आता पीठ आपले चांगले मळून झाले आहे तर एका भांड्यात त्याला झाकून ठेवूया. आता इकडे मी चकलीचा साचा घेतला आहे, याला आपण तेल लावून घेऊया. चकलीच्या स्टारला पण तेल लावूया.
आता याला या प्रकारे बंद करूया. आता चकलीच्या साच्यात पीठ टाकूया. यात जितके मावेल तेवढे पीठ टाकूया. आता वरच्या भांड्याला पण तेल लावूया. आता याला बंद करून घेऊया. आता आपण चकली पाडायला सुरुवात करूया. आता याला असे फिरवत फिरवत चकली बनवूया. तुम्ही बघू शकता चकली किती चांगल्या प्रकारे बनत आहे, म्हणजे आपले पीठ छान प्रकारे मळून झाले आहे. अशा प्रकारे आपण सर्व चकल्या बनवून घेऊया. अशा प्रकारे फिरवून चकली बनवायची व त्याचे टोक अशा प्रकारे बंद करायचे. तुम्ही बघू शकता चकलीचे काटे किती सुंदर आले आहेत. अशा प्रकारे मी सर्व चकली बनवून घेते. माझ्या सर्व चकल्या बनवून झाल्या आहे. आता इकडे मी कढईमध्ये तेल तापत ठेवले आहे. तेल जास्त गरम करायचे नाही. जर का तेल जास्त गरम झाले तर आपली चकली करपू शकते. यात एक पिठाचा छोटा तुकडा टाकून बघायचा की तेल तापले की नाही. आता तेल चांगले गरम झाले आहे तर यात आपण चकली सोडूया. जितकी कढईमध्ये येतील तितक्याच चकली टाकायची आहे. गॅसचा फ्लेम लो मीडियम ठेवूया. चकली टाकल्यावर लगेचच याला झारा लावायचा नाही आहे, थोडे वेळ असे ठेवायचे आहे. त्याच्यानंतर याला अलटीपलटी करून फ्राय करूया. आता तुम्ही बघू शकता ह्याच्यावरती असे बुडबुडे आले आहेत. जेव्हा हे बुडबुडे अगदी शांत होतील तर समजायचे की आपली चकली झाली आहे आणि वरती असे तरंगू लागतात. चकल्या झाल्या आहेत तर आपण याला काढूया. तुम्ही याचा आवाज ऐकू शकता किती कुरकुरीत चकली झाली आहे आणि ही चकली बिलकुल ऑइली बनत नाही. आता याला एका डिशमध्ये काढून घेऊया.
असेच मी दुसऱ्या चकल्या पण फ्राय करून घेणार आहे. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांदा चकली टाकाल तर गॅस मीडियम ठेवा, ज्याने आपले तेल जे आहे ते जास्त गरम होणार नाही. यांना पण तळून घेऊया. यांना पण अलटीपलटी करून तळून घेऊया, जेणेकरून ही चकली आतपर्यंत चांगली कुरकुरी झाली पाहिजे. जर का तुम्ही ही चकली लवकर काढलात तर ही बाहेरून तर क्रिस्पी होईल पण आतून कच्ची राहतील. आता ही चकली पण तळून झाली आहे, तर यांना पण आपण काढूयात. मी इथे सर्व चकल्या तळून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकता एक कप रवा व एक कप तांदळाच्या पिठीपासून किती बटर चकली बनली आहे आणि बघायला किती सुंदर दिसत आहेत. मी तुम्हाला एक चकली तोडून पण दाखवते कशी झाली आहे. किती कुरकुरी झाली आहे पहा. तुम्ही याच्या आवाजानेच अंदाज घेऊ शकता. तर चला तुम्ही पण अशाच प्रकारे ही चकली बनवा व खा. एकदम कुरकुरी व क्रिस्पी बनली आहे. हा एक खूप छान स्नॅक आहे. माझ्या या रेसिपीला तुम्ही नक्की ट्राय करा. जर का तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर व सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट करायला विसरू नका. तर चला भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये.